समोर तुम्ही पाहू शकतात आपण बाप्पाचे एक फुटापर्यंत पाहू शकता.
त्याला सहा महिने डायरेक्ट हिशोबच
आता हे सर्व मखर आहेत ते एक फुटापर्यंत पाहू शकतात तुम्ही. तुम्ही समोर पाहू शकता तुम्ही आर्टिफिशियल फ्लॉवर समोर मित्रांनी पाहू शकतात तुम्ही पावणे पाच फुटापर्यंत समोर तुम्ही पाहू शकतात बाप्पाच्या डेकोरेशनसाठी लागणारे जे. आता हे समोर तुम्ही पाहू शकतात ज्या पुठ्ठा मटेरियलमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश आणि स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण लालबाग इथे आलेलो आहोत आणि लालबाग इथे चिवडा गल्लीमध्ये आज आपण मखर पाहणार आहोत. इथे इको फ्रेंडली मखर असतात. तसेच आपण पाठी बघू शकतात श्री महालक्ष्मी चिवडा आणि त्याच्या समोरच न्यू हनुमान थिएटर. इथे जे सहेली एंटरप्राइजेस आहेत तिकडे इको फ्रेंडली मखर असतात, ते आपण पाहणार आहोत. तसेच ते एक फुटापासून ते आपल्याला जसं पाहिजे ते पाच फुटापर्यंत असं मखर आहेत. ते आता आपण जाऊन बघूया. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. आता समोर पाहू शकतो दोन न्यू हनुमान थिएटर मंगल कार्यालय आणि याच्या समोरच आता आपण हे मखर पाहणार आहोत घरगुती गणपतीचे. तर चला आता बघूया आपण न्यू हनुमान थिएटर मंगल कार्यालय. आता इथून आतमध्ये जाऊया. आपण सहेली एंटरप्राइजेसच्या इथे आलेलो आहोत. इथे आता आपण मखर पाहणार आहोत बाप्पाचे. चला पुढे जाऊन समोर तुम्ही पाहू शकतात आपण बाप्पाचे एक फुटापर्यंत असे मखर आहे.
त्याला सहा महिने
आता हे फुट्टा आहे पाहू शकता समोर तुम्ही
मामा आहे ना इन्कम टॅक्स मध्ये
आणि हा फॉर्म आहे पाहू शकता.
डायरेक्ट हिशोबच
आता हे सर्व मखर आहेत ते एक फुटापर्यंत आहे. खूप छान छान मखर आहेत असे. पुढे डिस्प्लेला बघू शकतात तुम्ही. समोर पाहू शकतात मोराच्या डिझाईनमध्ये हा मखर आहे. खूप छान आहे हा एक फुटापर्यंत बाप्पाचा. आणि याच्या पुढे असे असे अजून आहेत मखर पाहू शकतात तुम्ही. समोर हे मखर पाहू शकतात तुम्ही. हत्तीची डिझाईन आहे त्यावर खूप छान आहे आणि पुढे कमळाचं हे आहे. पुढे आता आपण पाहू ते हा मखर पाहू शकतात तुम्ही. ते शंकराची पिंडी आणि बाजूला डमरू आहे. खूप छान असं मखर आहे एक फुटाचं. आता याची प्राइस सातशे ते साडेसातशे पर्यंत असे रेट सुरू आहेत. पुढे आपण मखर पाहू शकतात, खूप सुंदर असं राजहंस पाहू शकतात तुम्ही. खूप छान मखर आहे असं. आणि हा गणपती बाप्पामध्ये पाहू शकतात उंदीर आहेत समोर चार. पुढे पुढे असेच खूप सुंदर मखर आहेत पाहू शकतात. समोर मित्रांनी पाहू शकतात तुम्ही पावणे पाच फुटापर्यंत हा बाप्पाचा मखर आहे. जे अष्टविनायक जे गणपती आहेत आठ पाहू शकतात तुम्ही. खूप सुंदर असा मखर आहे पावणे पाच फुटाचा. आणि इकडूनही बघू शकतात तुम्ही हत्ती आणि जे पाणी येतं बाहेर ते पाहू शकतात तुम्ही. खूप छान आहे, सुंदर असं याच्यावर काम केलं आहे या मखरवर. डिझाईन पण पाहू शकतात तुम्ही. इकडे पण आहे, दोन्ही साईडला आहे.
खूप छान मखर आहे. तसे समोर पण पाहू शकतात तुम्ही, पावणे दोन फुटापर्यंत असे मखर आहेत. आणि इकडे प्राइस समोर दिलेली आहे, तीन हजाराची प्राइस आहे, पाहू शकता. आता समोर मग इकडे मोराची डिझाईनमध्ये आणि हे समोरच पाहू शकतात तुम्ही, हे झाड आहे. खूप छान असं मखर आहे आणि दोन्ही साईडला मोर आहे. असे आपण मखर जे पाहतोय ते पावणे दोन फुटापर्यंत बाप्पाचे असे मखर आहेत. हे पण समोर तुम्ही पाहू शकता. दोन्ही साईडला हरण आहे. खूप छान असं मखर आहे बाप्पाचं. आणि हे झाड आहे, ह्याची पण प्राईस तुम्ही पाहू शकता, तीन हजार पाचशे अशी प्राईस आहे ह्या मखरची. पावणे दोन फुटापर्यंत आहे. तुम्ही पाहू शकता तिरुपती बालाजीच्या ह्याच्यामध्ये खूप छान असा मखर आहे आणि डिझाईन पण खूप छान केली त्यावर. ह्याची प्राईस तीन हजार आहे, पाहू शकता. प्रत्येक मक मखरवर अशी एक प्राईस दिलेली आहे, तुम्ही टॅग पाहू शकता त्यावर. असे बघायला गेलं तर वर पण असे खूप खूप सुंदर असे मखर आहेत शिवरायांच्या ह्याच्यामध्ये. सुखाकार तुम्ही पाहू शकता ते मखर. दोन्ही साईडला मोराची डिझाईन आहे. श्री गणेश नमा. पावणे दोन पाहून झालं, आता तीन फुटापर्यंत जे मखर असतात ते पाहू शकतात तुम्ही, चार हजारपर्यंत आहे. आणि तसेच आपण हे हरणाचं जे खाली पाहिलं ते वर आहे, बघू शकता. आणि वरवर सुंदर असे डिझाईन आहेत चार फुटापर्यंत. आणि हा देवीचा मखर तुम्ही पाहू शकता. आता हे समोर पण तुम्ही पाहू शकता मखर खूप छान मखर आहेत शिवरायांच्या ह्याच्यामध्ये. राजमुद्रा पाहू शकतात, खूप सुंदर असं मखर आहे. आता हे पावणे दोन फुटापर्यंत आहे, याची प्राइस पाहू शकता दोन हजार पाचशे असे. खूप सुंदर सुंदर असे मखर आहेत, तीन फुटापर्यंत आहेत, तसेच चार फुटापर्यंत, लास्ट पाच फुटापर्यंत असे हे मखर आहेत, पाहू शकतात तुम्ही. आणि हे तुम्ही बघू शकतात लंबोदर, हे मखर खूप छान आहे. चारी साईडला मोर आहेत आणि जे डिझाईन त्यावर कोरलेले आहे, खूप छान असं केलेलं काम. तसेच हे मखर तुम्ही पाहिले तर सर्व पुट्ट्यापासून बनवलेले आहेत आणि तसेच फॉर्मचा वापर केलेला आहे. इको फ्रेंडली सर्व सर्व मखर आहेत, हे पाहू शकतात तुम्ही. हे पण समोर पाहू शकतात, खूप छान मखर आहे. जे डिझाईन त्यावर कोरलेले खूप छान असे मखर आहेत हे. तसेच आपण बघू शकतो अयोध्या राम मंदिर, जय श्रीराम, खूप छान मखर आहे असं. याची प्राइस पण तुम्ही पाहू शकता, एक हजार पाचशे अशी प्राइस आहे. भवानी तुम्ही पाहू शकता, याची प्राइस तुम्ही चार हजार आठशे तिकडे दिलेली आहे. खूप छान असं मखर आहे.
समोर हे पाहू शकतात सूर्यास्ताची डिझाईन आणि मध्ये ओम आहे. खूप छान असं मखर आहे. हे बघायला गेलं ते दीड, पावणे दोन, तीन, चार आणि पाच असे मखरची साईज आहे. तुम्ही पाहू शकतात. तसेच तुम्ही हे मखर पाहू शकता, खूप सुंदर असे सर्कलमध्ये जी फुलं लावलेत खूप छान वाटतात या मखरला. खूप छान छान अशी डिझाईन केलेली आहे मखरवर, पाहू शकतात तुम्ही. आणि समोर शंकराचं हे जे मखर आहे खूपच अतिशय सुंदर आहे. त्रिशूळ आहेत आणि साईडला नंदी आहेत, खूप छान आहे. तसेच समोर पाहू शकतात तुम्ही स्वामी समर्थांच्या ह्याच्यामध्ये खूप छान असं मखर आहे. आणि त्याच्यावर अष्टविनायक आहे, खूप छान छान असे मखर आहेत, बघू शकतात. आणि या शंकराच्या पिंडीमध्ये आता हे समोर तुम्ही मखर पाहू शकता, ते सर्व साडेतीन फुटापर्यंत आहे. अं, विठू माऊली आहे समोर पाहू शकता. ते श्री तसे वक्रतुंड, मोरया, सुखकर्ता हे खूप छान छान असे मखर आहेत, तुम्ही पाहू शकतात. आणि खाली पण त्याच्या तिरुपती खूप छान छान असे मखर आहेत. आता आप आपण अपोजिट साईडचे मखर पाहणार आहोत. चला मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकतात शंकराच्या पिंडीमध्ये जसे समोर जे पाहिले मखर तेच मखर इथे वर आहेत. जे समोर डिझाईन बघू शकतात तुम्ही. तुम्हाला जर मखरसाठी पाहिजे असेल तर समोर या डिझाईन आहेत, खूप छान छान अशा डिझाईन आहेत, नक्षीकाम केलेल्या. आणि तुम्हाला फॉर्म पाहिजे असेल तर इथे मिळेल, कलर पाहिजे असेल सर्व मिळतात इकडे. ब्रश तसेच चमकी या सर्व मखरसाठी लागणाऱ्या गोष्टी इथे सर्व मिळतात, तुम्ही पाहू शकतात. तसेच ते आपल्याला लडी असतात ते पण मिळतात फुलांच्या. खूप छान छान असे इथे मखरचं सामान आहे. समोर तुम्ही समोर मखर हे पाहू शकता, तीन हजारपासून अशी स्टार्टिंग आहे पावणे दोन फुटापर्यंत. आता आपण अपोजिट साईडचे मखर पाहतो. हे दीड फूट फुटापासून असे खाली मखर आहेत. आता हे समोर तुम्ही पाहू शकता ढाल आणि तलवार, खूप छान असं मखर आहे किल्ल्याच्या ह्याच्यामध्ये. हे सर्व आहे ते दीड फुटापर्यंत असे मखर आहेत, पाहू शकता. आता हे पावणे दोन फुटापर्यंत असे मखर आहेत पोलचे, बघू शकता. त्यावर डिझाईन पण खूप छान केलेलं आहे. आणि तसेच बाप्पासाठी दोन लोड आहेत, खूप छान छान असे मखर आहे. आणि याची प्राइस तुम्ही पाहू शकता, पाच हजार पाचशे अशी प्राइस आहे या मखरची, तुम्ही पाहू शकता. आता हा झुलता मखर आहे, पाळणा असो, खूप छान असे मखर आहेत. हा पण समोर तुम्ही मखर पाहू शकता, स्वस्तिक ह्याच्यामध्ये खूप छान छान असे डिझाईन केलेले आहे. वेगवेगळी अशी प्राइस आहे मखरला, चार हजार पाचशे ही प्राइस पाहू शकता.
पावणे दोन फुटापर्यंत ते मखर आहेत सुखकर्ता, तसेच मोरया हे पाहू शकता तुम्ही. आणि समोर आता आपण बघू शकतो मोराच्या पिसामध्ये मखर आहेत, दोन्ही साईडला मोर आहेत. खूप छान असं मखर आहे. आता हे बघू शकतो फुटापर्यंत आहे विठू माऊलीच्या रूपात, दोन्ही साईडला मासे आणि समोर आपल्या माऊली. खूप छान असं मखर आहे. तीन हजार आठशे प्राइस आहे. समोर तुम्ही मखर पाहू शकता, खूप छान छान असे मखर आहेत. जसे पाहिजे तसे तुम्हाला मखर आहे. विविध डिझाईनमध्ये असे एक मखर आहेत, तुम्ही बघू शकता. ते शिवाजी महाराजांच्या ह्याच्यामध्ये मखर आहे. ते जे वरच्या डिस्प्लेला पाहू शकता तुम्ही, एक खूप छान छान असे मखर आहेत. शंकराच्या ह्याच्यामध्ये मखर पाहू शकतात. चार फुटापर्यंत असे मखर आहेत. आणि तुम्ही पाहू शकता हे सर्व पोलचे मखर आहेत आणि त्याला छल्ला आहे. खूप छान छान असे त्याला असे वर्क केलेलं आहे टिकल्यांनी, तसेच जे डायमंड लावलेले आहेत मखरला. खूप छान छान असे मखर आहेत, पाहू शकतात. वर पण खूप सुंदर असे डिझाईन केलेले मखर आहेत, बघू शकतात. आणि हे मोराच्या डिझाईनमध्ये पण तुम्ही मखर पाहू शकता. खूप छान असं मखर आहे. तीन हजार पाचशे याची प्राइस आहे. आता हे बघू शकता इकडे दीड, पावणे दोन, तीन, साडेतीन, चार आणि पाच असे मखरची साईज आहे, पाहू शकता तुम्ही. खूप छान छान असे मखर आहेत. समोर तुम्ही पाहू शकता बाप्पाच्या डेकोरेशनसाठी लागणारे जे छोटमोठ्या वस्तू असतात, बाप्पासाठी पाट आहे, तसेच फेटे पाहू शकतात तुम्ही. आणि इथे ज्या विविध प्रकारचे जे डिझाईन असतात हत्तीचे, त्याचे छोटेसे पाट हे पाहू शकतात. पाळणा पण आहे तिथे. आणि इथे लडी पाहू शकतात हे सर गोल आकारामध्ये फुलांचे आर्टिफिशियल फ्लॉवर आहे ते पाहू शकतात तुम्ही. आणि हे बाप्पाचे पाट आहे, एक फुटापासून ते दोन फुटापर्यंत जसे तुम्हाला पाट पाहिजे या पाटची साईज इकडे तुम्हाला मिळून जाईल. समोर तुम्ही खूप छान अशा डिझाईन आहे तिथे कोरलेल्या पुट्ट्याच्या. समोर पुढे आल्यानंतर इथे आपण आर्टिफिशियल फ्लॉवर पाहू शकतात. इथे आपले जे तोरण पाहिजे घरासाठी, तसे इकडे फुलांच्या माळा पण मिळतात, हे पाहू शकतात समोर.
त्या छू मंतर.
तुम्ही समोर पाहू शकता तुम्ही आर्टिफिशियल फ्लॉवर आहे ते. आणि हे जे आपण हे पाच फूट आहे असे तुम्ही पाहू शकता. इथे दोनशे पासून ते अडीचशे पर्यंत आता याची प्राइस आहे, तुम्ही पाहू शकता. जशी पाहिजे तसे फुलांमध्ये तुम्हाला ही माळ मिळून जाईल. खूप छान छान अशा माळ आहेत, पाहू शकता फुलांच्या. इथे गुलाबाच्यापासून सर्व फुलं जे असतात विविध डिझाईनमध्ये असे या फुलांच्या माळी आहेत, तुम्ही पाहू शकता.
इथे समोर तुम्ही गोंडेही पाहू शकता, खूप छान छान असे आहेत. आपल्याला इथे दाराला तोरण पाहिजे ते पण समोर तुम्ही पाहू शकता. खूप छान छान अशा माळा आहेत फुलांच्या, पाहू शकता. फुलांच्या लडक तसे इथे पण तुम्ही समोर पाहू शकता. दोनशेचे अडीचशे अशी प्राइस आहे या फुलांची. पाच फुटापर्यंत या सर्व माळा तुम्ही पाहू शकता. इथे समोरही पाहू शकतात तुम्ही, खूप छान छान अशा माळा आहेत. आणि ही लडी पाहू शकतात तुम्ही, हे घंटा आणि समोर अशा माळा पाहू शकतात. छान अशी मग माळा आहे तिथे. तसेच समोरही लडी पाहू शकतात तुम्ही गोंड्यांपासून. तसे विविध प्रकारचे असे फुले आहेत इथे, माळा आहेत. तसेच इथे आपण तोरण पाहू शकतो, जे लागणारं तोरण असतं बाप्पासाठी. आणि हे समोर जे कंठी आहेत ते पाहू शकतो आपण, फुलांचे तसेच रुद्राक्षाचे खूप छान छान असे कंठे आहेत बाप्पासाठी. तसेच तुम्ही पाहू शकता पन्नासपासून जशी तुम्हाला प्राइस आहे शंभर तसेच दीडशे असे बाप्पांचे कंठे आहेत, तुम्ही पाहू शकता. समोर तुम्ही पाहू शकता हे सर्व लटकन आहेत फ्लावर्समध्ये, जे आर्टिफिशियल फ्लावर असतात ते जे खूप छान छान आहेत असे मखर, खूप छान छान असे मखर आहेत तुम्ही पाहू शकतात. आता या समोर तुम्ही लढ्या पाहू शकतात विविध कलरमध्ये आहेत. आणि याची प्राइस आपण एकशे वीस अशी प्राइस दिलेली आहे टॅगवर, तुम्ही पाहू शकता. ते खूप छान छान अशा लढ्या आहेत. हे तुम्ही डेकोरेशन तसे जसे दरवाजाला आपण जे लढ्या लावतो ते पण खूप छान असं वाटेल इथे, तुम्ही पाहू शकता. खूप छान छान असे लढ्या आहेत इथे फुलांच्या. आता हे समोर तुम्ही पाहू शकतात ज्या पुट्टा मटेरियलमध्ये म्हणजे एम डी यामध्ये या सर्व डिझाईन बघू शकतात तुम्ही. नक्षीकाम केलेल्या पुट्ट्याचे डिझाईन इथे बघू शकतात तुम्ही. हे तुम्ही समोर बघू शकता, हे नक्षीकाम केलेलं खूप सुंदर आहे असं. तर मित्रांनो, आज आपण लालबाग इथे आलेलो होतो आणि लालबाग इथे चिवडा गल्लीमध्ये आपण सहेली एंटरप्राइजेस इथे भेट दिली. तसेच आपण इथे एक फुटापासून ते पाच फुटापर्यंत असं इको फ्रेंडली बाप्पाचे असे मखर पाहिले पुट्ट्यापासून बनवलेले आणि फॉर्म पण त्यात होता. तसेच इथे फुलांच्या लढ्या आणि बाप्पासाठी जे डेकोरेशनसाठी लागणारे ते छोट्या छोट्या ज्या गोष्टी होत्या पाटापासून ते सर्व नक्षीकाम जे मखरचं असतं ते आपण हे सर्व बघितलं इथे. तसेच फुलांचे ज्या माळा असतात ते पण, फुलांच्या लढ्या हे सर्व आपण इथे बघितलं. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.